आमदार नितेश राणे आणि मंत्री भुजबळांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत करण्यात आलं दहन मराठा आरक्षणासंदर्भात नेहमीच छगन भुजबळ हे वक्तव्य करत असून नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे यांनी देखील जरांगी पाटील व मराठा समाजाबद्दल वक्तव्य केलं त्यांच्या निषेधार्थ येवल्यातील रास्ते सुरेगाव येथे मराठा समाजाच्या वतीनं मंत्री छगन भुजबळ तसेच आमदार नितेश राणे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलंय छगन भुजबळ आणि नितेश राणे यांचा धिक्कार असो अशा पद्धतीच्या घोषणा देखील करण्यात आल्या तसेच हे पुढारी जर जरांगी पाटलांच्या विरोधात बोलणार असतील तर आम्ही त्यांना धडा शिकवू असं म्हणत मराठा आंदोलन आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं मराठा रचनाला विरोध विरोध करणारा छगन बुजबळचा भितका नितेश राण्यांचा रस्ता येवल्या तालुक्यामध्ये या छगन भुजबळ आणि नितेश राणे यांचा या ठिकाणी पुतळा जाळून आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध केला या नितेश राणे आणि छगन भुजबळ सांगू इच्छितो तुम्ही मराठ्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकवायची थांबवा नाहीतर था तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही आणि तुमचा निषेध या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक गावागाव या ठिकाणी निषेध करू आणि मराठ्यांची ताकद दाखवू मराठा काय आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आज रास्ते सुरेगाव येथे जे हिवाळी अधिवेशनात नितेश राणे जरांगे पाटलांच्या बाबतीत जरा वाईट साईड बोलले किंवा फडवण्यासाच्या बा बाबतीत बोलायचं नाही अशी धमकी दिली परंतु मराठी आमच्याबरोबर आहे असेही म्हणालेत परंतु आम्ही सांगू इच्छितो नितेश राणेंना की तुमच्याबरोबर जर मराठी असतील तर तुम्ही एखादा मेळावा घेऊन एखाद्या लाखाची संख्या तरी गोळा करून दाखवा ना आम्ही तरी सांगतो की तुझ्या रत्नागिरीमध्ये येऊन जरांगे पाटलांची सभा लावून कोटीच्या कोटी मराठी आणू आणि तुला दाखवून देऊ का मराठे कोणाच्या पाठीमागे आणि यानंतर नितेश राणेंनी त्यांना सांगू इच्छितो की जरांगे पाटलांच्या विरोधात जर बोलणार असेल तर आम्ही मराठ्यांची ताकद तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही लोकनायक न्यूज